प्रेमात असलेले प्रेमवीर भावनेच्या आहारी जाऊन आपली प्रणयदृश्य रेकॉर्ड करतात, आपल्या जोडीदाराला नग्न फोटोज पाठवतात. मात्र जेव्हा या प्रेमवीरांचा जोडप्यांचा प्रेमभंग होतो तेव्हा मात्र सुडाने पेटलेल्या या प्रेमवीरांकडून याच व्हिडिओंचा व फोटोंचा गैरवापर केला जातोय. यातूनच जन्म घेतलाय रिवेंज पॉर्नने. रजत नागरी खामगावात सध्या असेच काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आता हे व्हिडिओ व्हायरल करणाऱ्याचा शोध पोलीस प्रशासन सायबर विभागाच्या मदतीने घेत आहे. प्रेमभंग झालेल्यांसोबत न राहू शकलेल्या किंवा इतर कुणासोबत तरी विवाह केलेल्या जोडीदाराला अद्दल घडवण्यासाठी किंवा सूड उगवण्यासाठी प्रेमात असताना भावनेच्या आहारी जाऊन रेकॉर्ड केलेली प्रणयदृश्ये, एकमेकांना पाठवलेले नग्न फोटोज, सोबतचे व्हिडिओ बदनामी करण्याच्या उद्देशाने पॉर्न साईटवर टाकण्यात येतात किंवा सोशल मीडियावर व्हायरल केले जातात. एकमेकांना बदनाम करण्यासाठी या अशा मार्गाचा अवलंब करणं याला सायबर crime च्या भाषेत म्हणतात रिवेंज पॉर्न. रिवेंज पॉर्नच्या गुन्ह्याने सध्या प्रचंड धुमाकूळ घातलाय. BULDHANA जिल्ह्यातील पोलिसांच्या सायबर crime सेलकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्यापासून खामगाव पोलीस अशांचा शोध घेत आहेत. दरम्यान कुणाचे प्रायव्हेट तथा पॉर्न व्हिडिओ बाळगणे, व्हायरल करणे कायद्याने गुन्हा असून खामगावात अशा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांसंदर्भात तक्रार प्राप्त झाली असून त्या तक्रारीच्या अनुषंगाने सायबर विभागाची मदत घेतल्या जात आहे. लवकरच असे व्हिडिओ व्हायरल करणारे जेरबंद केले जातील असा इशारा खामगावचे अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिलाय.
खामगाव शहरामध्ये बऱ्याचशा मोबाईलमध्ये एक पोर्नोग्राफिक कंटेंट असणारे वेगवेगळे व्हिडिओज, काही चित्र शेअर करत असल्याबाबतचे एक निनावी अर्ज खामगाव शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झालेलाच आहे. त्याच्याबाबत पोलीस स्टेशनला चौकशी चालू आहे. याच्यामध्ये बरेचसे आपल्या गावातील व्यक्ती विनाकारण अशा स्वरूपाचं कंटेंट वेगवेगळ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा अन्य सोशल मीडियाच्या माध्यमातून ते प्रसारित करताना दिसत आहेत. असे काही लक्षातही आलेले आहेत. आपण सायबरकडून त्याच्याबाबत माहिती घेतो आहे आणि अशा संबंधित सर्व व्यक्तींच्या विरोधात कायदेशीर निश्चितपणाने कारवाई केली जाणार आहे. कारण protection of child from sexual offences हा पोक्सोचा जो कायदा आहे याच्यामध्ये पोर्नोग्राफिक कंटेंट शेअर करणं, मोबाईलमध्ये ठेवणं, बघणं याच्या बाबतीमध्ये गुन्हा म्हणून ते गणलं गेलेलं आहे. आणि अशा स्वरूपाचं जर कंटेंट आपल्या मोबाईलमध्ये आढळलं, आपण शेअर केलेलं आढळलं, त्याच्यावर कुठली कॉमेंट्स किंवा काही करताना आढळलं तर निश्चितपणाने ते गुन्हेगारी कृत्य आहे. आपल्या खामगावमध्ये असे बऱ्याच व्यक्तींकडे या बाबतीत असं करताना दिसत आहेत. या सर्व व्यक्तींच्या विरोधात निश्चितपणाने कायदेशीर कारवाई आता केली जाणार आहे.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न।